Pune शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि म्हणून रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव यांचं नाव देण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर medha kulkarni च्या या मागणीला संभाजी ब्रिगेडनं विरोध दर्शवलाय. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर असल्यानं पुणे स्टेशनला mahatma jyotiba phule यांचं नाव दिलं पाहिजे अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे. तर पुणे रेल्वे स्थानकाला राजमाता जिजाऊंचं नाव देण्यात यावं असं मत इतिहास अभ्यासक shrimant कोकाटेंनी मांडलंय.
पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत thorle bajirao peshwe यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी ही पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा आज त्याचा पुनरुच्चार आजच्या मीटिंगमध्ये केला. कुठलंही रेल्वे स्टेशन असू देत, कुठलंही एअरपोर्ट असू देत, ते भारताच्या त्या त्या ठिकाणच्या इतिहासाशी त्याचं कनेक्शन असावं यासाठी म्हणून प्रयत्न केले जात आहेत.
गेल्या 15-20 वर्षापासून संभाजी ब्रिगेडसह पुण्यातील सर्व मराठा बहुजन चळवळीतील, पुरोगामी चळवळीतील, विज्ञानवादी चळवळीतील तमाम जनतेची इच्छा आहे की पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलं गेलं पाहिजे.
आमची स्पष्ट मागणी आहे की पुण्याच्या रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देऊ नये. पुण्याच्या रेल्वे स्थानकाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचेच नाव देण्यात यावे.
मेधाताई कुलकर्णी यांनी जी मागणी केलेली आहे ती अत्यंत निराधार आहे. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो. ही प्रेरणा rajmata jijau यांनीच निर्माण केलेली आहे. त्यामुळे पुणे स्टेशनला राजमाता जिजाऊंचंच नाव दिलं पाहिजे.
दरम्यान यावर पुणेकरांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण पाहूया.
हा धार्मिक मुद्दा होतो, कारण की फुलेंनी पण समाज उद्धाराचं काम केलेलं आहे आणि पेशव्यांनी बघितलं तर त्यांनी आपलं स्वराज्याची मोहीम ही महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीपर्यंत नेलेली आहे. मग हा विचार करता दोघांच्या नावातनं सुवर्णमध्य काढावा.
माझ्या मते rajmata jijau पण चालण्यासारखं आहे आणि थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव टाकलं तरी हरकत नाही. थोरले बाजीराव पेशव्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांनी जे काही केलेलं आहे महाराष्ट्रासाठी किंवा संपूर्ण याच्यासाठी, त्या दृष्टीने योग्य वाटतंय नाव. म्हणजे काय.
माझ्या दृष्टीने पुणे स्टेशन हेच नाव योग्य राहील, कारण इतके वर्ष पुण्याला जी मोठी परंपरा आहे तीच चालू राहिलेली बरी. म्हणजे कितीही राजकारण त्याच्यावर झालं तरी सुद्धा शेवटी नावामध्ये पुणे स्टेशन हे सगळ्यात मोठं नाव आहे. त्यामुळे माझी तर म्हणजे आमच्या बऱ्याच जणांची इच्छा आहे की <clears throat> Pune स्टेशनच राहावं.
जसं आहे तसं बघितलं तर चांगलंच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जिजाऊमांचं नाव येत आहे, त्याच्यामुळे चांगलं वाटेल, हे जास्त आहे.